चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहराजवळ बामणी गावात असलेल्या बामणी प्रोटीन लिमिटेड कारखान्याला प्रदूषणाच्या कारणास्तव अठरा मेला कुलूप ठोकण्यात आलं. कामगारांना एकोणवीस मे पासून कामावर न येण्याच्या सूचना देण्यात आल्या. कंपनीच्या या निर्णयामुळे शेकडो कामगारांवर बेरोजगारीचं संकट ओढवलं आहे. जल व वायू प्रदूषण नियंत्रण कायद्याचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत एमपीसीबीचे उपप्रादेशिक अधिकारी उमाशंकर भगले यांनी तेरा मार्चला बामणी प्रोटीन प्रायव्हेट लिमिटेड बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. व्यवस्थापनानं बामणी प्रोटीन लिमिटेड कारखाना कायमचा बंद करण्यात आल्याचं म्हटलं आहे. व्यवस्थापनाच्या अचानक कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता कंपनीचं उत्पादन बंद करून कुलूप ठोकल्यानं कामगारांमध्ये असंतोष पसरला आहे. कामगारांचा उदरनिर्वाह कंपनीच्या कामावर अवलंबून होता. कंपनी बंद केल्यानं कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. प्रशासनानं त्वरित मध्यस्थी करून कंपनी पूर्ववत सुरू करत कामगारांना न्याय देण्याची मागणी कामगार संघटनेनं केली आहे.
वर्करना सुट्टी असताना रात्रीच्या वेळेस क्लोजर नोटीस गेटवर लावून त्यांनी गेटला ताला लावला. याची पूर्वकल्पना आम्हाला आणि आमच्या युनियनला सुद्धा त्यांनी दिलेली नाही. आणि सोमवारला जेव्हा आम- आम्ही सर्वजण ड्युटीवर आलो, गेटवर येऊन पाहतो तर गेटला ताला होता. ताला असल्यामुळे तेव्हा आम्हाला कळलं की व्यवस्थापनाने गेट बंद केला आहे, म्हणजे तालाबंदी केलेली आहे कंपनीने. त्यानंतर आम्ही वीस पाच दोन हजार चोवीसपासून या गेटच्या समोर धरणा आंदोलन सुरू केलेलं आहे. धरणा आंदोलन सुरू केल्यानंतर जवळपास तीन ते चार दिवस आता होऊन राहिले. व्यवस्थापन व्यवस्थापकाकडून कोणतीही माहिती किंवा काही आमच्याशी न बोलता कोणतेही रिलेशन म्हणजे काहीच ठेवून राहिलेलं नाही आणि आमच्यासोबत चर्चासुद्धा करून राहिलेलं नाही.
रिलेशन ठेवलेलं.